शहराला स्वच्छ, सुंदर, हरित ठेवूया. किमान एक तरी झाड लावूया, पाणी जपून वापरूया आणि आपल्या निसर्गाला खऱ्या अर्थाने पंचमहातत्वांना, जल, अग्नी, पृथ्वी, वायू, आकाश यांना जपूया. तरच मानवी जीवन चांगल्या पद्धतीने चालेल आणि आपलं शहरही स्वच्छ होईल आणि आपल्या शहराचा नंबर अव्वल ठिकाणी येईल. बोला भारत.
बघायला चला, चला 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 बघायला चला, चला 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 बघायला चला,
स्वच्छतेचं नाटक बघायला चला.
बघायला चला, चला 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 बघायला चला, चला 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 बघायला चला.
स्वच्छतेचं नाटक बघायला चला. मध्ये सहभाग घेतला आहे. आपल्या शहराला अव्वल ठिकाणी आणायचं असेल तर आपल्या सगळ्या नागरिकांचा सहभाग असणं गरजेचं आहे. म्हणूनच म्हणतो,
देशासाठी जगतो आम्ही, देशासाठी मरतो.
देशाच्या विकासाचं स्वप्न मी पाहतो.
देशाच्या विकासाचं स्वप्न आम्ही पाहतो.
देशासाठी जगणार आणि देशासाठी मरणार.
देशासाठी जगणार आम्ही, देशासाठी मरणार.
भारत देशात पहिला नंबर माझं शहर काढणार.
भारत देशात पहिला नंबर माझा शहर काढणार.
ए, नका आता झाडे आपण लावू. अरे, घरात टाकलाय कचरा, आता मी काय करू?
घरात साचलाय कचरा, आता मी काय करू?
ओला हिरव्यात टाकूया.
ओला हिरव्यात टाकूया.
सुका निळ्यात टाकूया.
सुका निळ्यात टाकूया.
आणि स्वच्छ सुंदर आपला निसर्ग वाचवायचा आहे, त्यासाठी आपण झाडे लावली पाहिजेत.
त्याचसोबत आपल्या नगरपंचायतीनं ज्याप्रमाणे घंटागाडीची सोय करून दिलेली आहे, तसंच आपला कचरा आपली जबाबदारी समजून ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा करून तो खड्ड्यावर टाकला पाहिजे. म्हणून आमचं तुम्हा सर्वांना एकच जाहीर निवेदन आहे की देशाच्या विकासाला दादा तू धाव रे.
देशाच्या
लावा हो.
झाडे तुम्ही लावा हो.
पाणी तुम्ही वाचवा हो.
पाणी तुम्ही वाचवा हो.
ओला सुका कचरा आता
ओला सुका कचरा आता
वेगळा करू.
हे घंटा गाडीत कचरा टाकू, घंटा गाडीत हो. हे घंटा गाडीत कचरा टाकू, घंटा गाडीत हो.
मंडळी, तुम्हाला शहराला स्वच्छ, सुंदर, हरित ठेवूया. किमान एक तरी झाड लावूया, पाणी जपून वापरूया आणि आपल्या निसर्गाला खऱ्या अर्थाने पंचमहातत्वांना, जल, अग्नी, पृथ्वी, वायू, आकाश यांना जपूया. तरच मानवी जीवन चांगल्या पद्धतीने चालेल आणि आपलं शहरही स्वच्छ होईल आणि आपल्या शहराचा नंबर अव्वल ठिकाणी येईल. बोला भारत.